26 जुलै 2005 पूर्वी तुम्ही मुंबईत मिठी नदी हे नाव कधी ऐकलं होतं का? मुंबईकरांना एवढंच माहिती होतं, माहीम आणि बँड्रा यांच्यामधून एक प्रदूषित नाला वाहतो, अशी मिठी नदीची ओळख होती. मुंबई लोकलमध्ये बसल्यानंतर वांद्रे सोडून चर्चगेटच्या दिशेने ट्रेन पुढे चालू लागली आणि दुर्गंधी येऊ लागली की तो प्रदूषित नाला आला हे रेल्वे प्रवाशांना कळायचं. पण 26 जुलैच्या पुरानंतर मुंबईतील परिस्थिती बदलून गेली. मिठी नदीची ओळख लोकांना झाली. आधी ही नदी होती आणि मग धारावी झोपडपट्टीमुळे पात्र अरुंद झालं आणि मिठी प्रदूषित झाली आणि शहरात ती नाल्याच्या रूपात वाहू लागली. पण 26 जुलैनंतर ही नदी लोकांसाठी सतत संकट घेऊन येते अशी तिची ओळख बनली. नमस्कार, मी विहंग ठाकूर. तर 2005चा भयंकर पूर, 65 कोटींचा घोटाळा, राजकीय वाद या कारणांसाठी मिठी नदी नेहमी चर्चेत राहिली. चला तर मग जाणून घेऊयात ही नदी का एवढी भयंकर ठरते आणि तिच्या नावामागची खरी कहाणी काय आहे. सर्वात आधी आपण जाणून घेऊ मिठी नदी हे नाव का पडलं. मुंबईच्या आसपास समुद्र आहे आणि पाणी खारं आहे आणि या बेटांमध्ये ही एक अशी नदी आहे जिचं पाणी गोड आहे. स्थानिक लोकांनी तिला मिठी नदी असं मग नाव दिलं. तर मग या मिठी नदीचा उगम कुठून आला आणि कसा होतो तुम्हाला माहिती आहे का? मिठी नदीचा उगम मुंबईतील विक्रोळी जवळच्या पवई तलावातून होतो. तिथून ती मरोळ, साकीनाका, अंधेरी, कुरार या दाट वस्तीच्या भागातून वाहत पुढे येते. या प्रवाहात झोपडपट्ट्यांचं सांडपाणी, औद्योगिक कचरा आणि नाले सतत मिसळत राहतात. ही नदी पुढे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजे BKC परिसरातून जाते आणि तिथेच प्रदूषणाची पातळी अधिक वाढते. त्यानंतर धारावी आणि वांद्रे परिसरातून मार्गक्रमण करून शेवटी ही नदी माहीम खाडीमध्ये वांद्रे वरळी सीलिंकजवळ विसर्जित होते. साधारण 15 किलोमीटर लांबीची ही नदी कधी काळी गोड्या पाण्याचा स्रोत होती, पण अनियंत्रित बांधकामं आणि कचऱ्यामुळे आज ती नदीपेक्षा नाला जास्त वाटतंय. मुंबईकरांसाठी पावसाळा प्रत्येक वर्षी अडचणीचा असतो. रस्त्यावर पाणी, भयंकर ट्रॅफिक जाम अशी समस्या निर्माण होते. मिठी नदीचा सतत वाढता जलस्तर लोकांना 2005 मधील प्रलयाची आठवण करून देतो. 2005च्या पुरात 1000 लोक मृत्युमुखी पडले होते. 14,000 घरं बुडाली होती. हजारो लोक बेघर झाले होते. 52 लोकल ट्रेन, 4000 पेक्षा अधिक टॅक्सी, 37,000 ऑटो, 900 बेस्ट बसचं नुकसान झालं होतं. मिठी नदीचा जलस्तर 3.9 मीटरवर पोहोचला होता. कुर्ला क्रांतीनगर येथून 350 लोक सुरक्षित स्थळी हलवण्यात आले होते. काही स्टेशनवर पाणी साचल्यामुळे लोकल सेवा ठप्प झाली होती. कुर्ला, सायन, चुनाभट्टी स्टेशन पाण्याखाली होतं. ट्रॅक कुठे दिसत नव्हते. तेव्हा कुठे लोकांना कळलं होतं की मिठी नावाची नदी मुंबईत आहे. 2005च्या पुरानंतर मिठी नदीची चर्चा सतत राहिली. नदीतील साचलेलं घाण पाणी हे ह्याचं मुख्य कारण आहे. BMCने नदी साफ करण्यासाठी मोठा प्रकल्प सुरू केला, पण काम फक्त कागदावरच, प्रत्यक्षात काहीच झालं नाही. फेक बिल तयार करून 65 कोटींचा घोटाळा झाला होता. मुंबई पोलिसांच्या SITने तपास सुरू केला. नंतर EOW आणि ED यांनी चौकशी केली. टेंडर मिळालेल्या खाजगी कंपन्यांनी काम झाल्याचा दावा केला. मिडलमॅन, फर्जी दस्तऐवज आणि 13 लोकांविरुद्ध FIR अशी ही केस होती. अभिनेता डिनो मोरिया याचं नावही या घोटाळ्यात समोर आलं. त्याची 8 तास चौकशी झाली होती. मिठी घोटाळ्यामुळे राजकारणात वाद उभा राहिला. वर्षानुवर्ष BMCत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची सत्ता होती. त्यावर विरोधी पक्ष म्हणतात की प्रकल्पात BMC अधिकाऱ्यांचं संरक्षण आणि काही नगरसेवकांचा सहभाग होता. काही राजकीय पक्षांनी विधानसभेत या घोटाळ्याबाबत प्रश्न विचारले. राजकीय आरोपांमुळे मीडियामध्ये याची मोठी चर्चा झाली होती. मुंबईच्या विषयावर नेहमीच बोलणाऱ्या राज ठाकरेंनी आपल्या शैलीत याचा समाचार घेतला होता. राज ठाकरे म्हणाले होते की मुंबईत 5 नद्या होत्या, 4 आपण मारल्या. सर्व थिएटर, सांडपाणी, झोपडपट्टी, औद्योगिक प्रदूषण यांच्या कारणाने आता ती 5वी नदी म्हणजेच मिठी नदी मरायला आली आहे. अर्थात राज यांचं हे भाष्य बोलकं आहे हे तेवढंच खरं. मिठी नदीने दाखवलं की शहरातील जलस्रोताचं व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे. भविष्यात पूरस्थिती टाळण्यासाठी नदी स्वच्छता मोहीम राबवणं, गाळ काढणे, आधुनिक पंपिंग सिस्टीम आवश्यक आहे. नागरिकांनी सतर्क राहणं, प्रशासनाचे अलर्ट पाळणं, नदीच्या काठावर जाणं टाळणं महत्त्वाचं आहे. तर मिठी नदीची ही ओळख फक्त पुरापर्यंत नाही तर घोटाळे, राजकारण आणि आपत्तीचं संपूर्ण चित्र आहे. 2005चा पूर, 65 कोटींचा घोटाळा, सतत वाढता जलस्तर यामुळे मिठी चर्चेत राहिली. यावर तुमचं मत काय? या नदीचं व्यवस्थापन सुधारण्याचे उपाय काय करावेत? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
KayChalalay?